रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. 24 तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जिथे आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. मराठा समाजाच्या 75 विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्तीचा लाभ व 21 कोटी रुपयांची तरतूद. डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजनेअंतर्गत 3,79,373 विद्यार्थ्यांना 1293 कोटी रुपये निर्वाह भत्ता वितरित. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत 17,54,494 विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणासाठी 9262 कोटी रुपये मंजूर. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
कलकत्ता येथील वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचे निषेधार्थ धुळ्यात श्री भाऊसाहेब शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांनी संप पुकारला आहे. धुळ्यातील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांनी एकत्र येत कामबंद आंदोलन सुरू केलं असून घटनेच्या निषेधार्थ 200 निवासी डॉक्टर संपावर गेले आहेत. या प्रकरणाचा केंद्रीय प्राधिकरण मार्फत तात्काळ निष्पक्ष, पारदर्शक आणि सखोल तपास करावा. आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांवर पोलीस कारवाई करू नये. आरोग्य सेवा देणाऱ्या निवासी डॉक्टरांसह कर्मचाऱ्यांना सुरक्षा देण्यात यावी. सुरक्षा रक्षकांची भरती करावी. निवासी डॉक्टरांना दर्जेदार वसतिगृह उपलब्ध करावीत, अशी मागणी यावेळी मार्ड संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
आज दिनांक 19 ऑगस्ट रक्षाबंधन या औचित्य साधून आज आम्ही जे उत्तराखंडमधील परिचारिका आणि कलकत्ता येथील डॉक्टर महिलेवर जो बलात्कार झाला, जो अत्याचार झाला, त्या अत्याचाराविषयी आम्ही महाराष्ट्र नर्सेस फेडरेशन व जिल्हा व स्त्री रुग्णालय धुळे यांच्यातर्फे जाहीर निषेध करीत आहोत. जोपर्यंत त्या नराधमांना शिक्षा होत नाही फाशीची, तोपर्यंत आम्ही काळ्या फिती लावून सर्व कामं करणार आहोत. तरी शासनाने या गोष्टीवर गांभीर्य घेऊन महिला कर्मचाऱ्यांचे संरक्षण साठी पाऊल उचलावे आणि योग्य ती कारवाई त्या हरामखोरांवर व्हायलाच पाहिजे. आणि जोपर्यंत ती कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही काळ्या फिती लावून कामं करणार आहोत. आणि जर ते त्या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा झाली नाही, तर बेमुदत आम्ही सर्व संपावर देखील जाणार आहोत. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.